सहारा बाबा श्याम गजरात खाटू श्याम बाबा फाल्गुन उत्सो गावात उत्साहात साजरा पराजित जय श्री नवापूर तालुक्यात विसरवाडी येथे खाटू श्यामबाबाचे फागुन उत्सवानिमित्त संकीर्तन व निशानी यात्रा संपन्न झाली प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्यात फागुन महोत्सव साजरा केला जातो या निमित्ताने येथे कीर्तन दिव्य ज्योत व महाप्रसादाचे आयोजन केले जाते मोठ्या भक्तिभावाने श्याम प्रेमी कीर्तनासाठी हजेरी लावतात दिनांक सोळा मार्च रोजी रविवारी संध्याकाळी येथील शिव मंदिरापासून निशान यात्रा प्रारंभ करण्यात आली ढोल ताशाच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने ही निशान यात्रा कीर्तन स्थळापर्यंत काढण्यात आली रात्री सात वाजेपासून कीर्तनास प्रारंभ करण्यात आला यावेळी कीर्तनासाठी राजस्थान येथील प्रसिद्ध गायक संतोष व्यास रिंगस राजस्थान दीपाली यादव भोपाल यांनी सुमधुर वाणीत कीर्तन करून श्याम भक्तांना मंत्रमुक्त केले यावेळी फागुन महोत्सव असल्याने रंगांची होळी खेळण्यात आली बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी या रंग उत्सवाचा आनंद घेतला साव्य संकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन विसरवाडी येथील शिवभजनी मंडळ तसेच श्यामप्रेमी परिवारातर्फे करण्यात आले होते कार्यक्रम यशस्वीसाठी सर्व भाविकांनी परिश्रम घेतले यावेळी कीर्तनासह महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते संपूर्ण भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी नवापूर विसरवाणी